डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेचं बीज रोवलं, मात्र काँग्रेसनं संविधानाचा गैरवापर करत मतपेढीच्या राजकारणाचा आणि तुष्टीकरणाचा विषाणू पसरवल्याचा पंतप्रधानांचा आरोप. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार सुरूच. पीडित हिंदू कुटुंबांवर धर्मांतरण करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा भाजपाचा आरोप. बंगालमध्ये हिंसाचारात अल्पसंख्यानं असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्याचा आरोप करत राष्ट्रपती राजवट लावण्याची भाजपाची मागणी. नवे फौजदारी कायदे भारतातल्या एकविसाव्या शतकातल्या सर्वात मोठ्या सुधारणा, न्यायव्यवस्थेला नागरिककेंद्री आणि विज्ञाननिष्ठ बनवण्याचा सरकारचा प्रयत्न, अमित शहा. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातला फरार आरोपी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक. चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाची तयारी सुरू. अनुसूचित जातींमध्ये वर्गीकरण करून पोट जातींना आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी तेलंगणा सरकारनं कायद्यात केली सुधारणा. हा बदल कार्यान्वित करणारं देशातलं पहिलं राज्य. औषधं आणि सेमीकंडक्टरवर आयात शुल्क लावण्याची अमेरिकेत ट्रम्प प्रशासनाची तयारी. चीनमधून आयात स्मार्टफोनवर आयात शुल्क न लावण्याचा अमेरिकेचा निर्णय. पोलिसांच्या सुटकेच्या अटीवर इस्रायलनं हमासला दिला युद्धविरामाचा प्रस्ताव. निशस्त्रीकरणाची मागणी हमासनं फेटाळली. आणि महानगरपालिका आयुक्तांशी झालेल्या चर्चेत तोडगा निघाल्यानंतर मुंबई टँकर चालक संघटनेचा संप मागे. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. बाबासाहेबांचं जीवन आणि संघर्ष रालोआ सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळाचा प्रेरणास्तंभ आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आंबेडकर जयंतीनिमित्त पंतप्रधानांच्या हस्ते हरियाणात अनेक विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन काल करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. रालोआ सरकार एकीकडे पायाभूत विकास सुविधांवर भर देत आहे, तर दुसरीकडे गरीब कल्याण आणि सामाजिक न्याय देखील सुनिश्चित करत आहे. हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं आणि आकांक्षा होती, असं सांगत याच स्वप्नपूर्तीच्या दिशेनं निरंतर विकास आणि गतिमान विकास या मंत्राच्या आधारे सरकार वाटचाल करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना काँग्रेसनं त्यांना नेहमीच अपमानित केलं आणि त्यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मृती आणि विचार संपवण्याचं कामही काँग्रेसनं केलं, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेस संविधानाच्या मार्गावरून चालली नाही, त्यांनी केवळ संविधानाला सत्ता मिळवण्याचं साधन म्हणून वापरलं, असं त्यांनी सांगितलं.
जब बाबा साहब हमारे बीच नहीं रहे तो कांग्रेस ने उनकी याद तक मिटाने की कोशिश की. कांग्रेस ने बाबा साहब के विचारों को भी हमेशा के लिए खत्म कर देना चाहा. डॉक्टर अंबेडकर संविधान के संरक्षक थे. कांग्रेस संविधान की भक्षक बन गई है. डॉक्टर अंबेडकर समानता लाना चाहते थे, लेकिन कांग्रेस ने देश में वोट बैंक का वायरस फैला दिया.
संविधानातील समान नागरी कायदा देखील काँग्रेसनं कधीही लागू केला नाही. धर्माच्या आधारावर आरक्षण देता येणार नाही अशी व्यवस्था बाबासाहेबांनी संविधानात करूनही कर्नाटकात काँग्रेस सरकारनं मतांसाठी एस सी, एस टी आणि ओबीसींचे हक्क डावलून धर्माच्या आधारावर आरक्षण दिलं आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. काँग्रेसच्या तुष्टीकरणाच्या धोरणामुळे सगळ्यात जास्त नुकसान मुस्लिम समाजाचं झालं आहे असं सांगत काँग्रेसनं कट्टरतावाद्यांना खुश ठेवलं आणि अन्य मुस्लिम समाजाला अशिक्षित आणि गरीब ठेवलं. काँग्रेसच्या या धोरणाचं प्रतिबिंब त्यांनी आणलेल्या वक्फ कायद्यातही उमटलं. मात्र रालोआनं कायद्यात केलेल्या सुधारणामुळे आता वक्फ बोर्डाला आदिवासींसह कोणाच्याही जमिनीवर दावा सांगता येणार नाही असं पंतप्रधान म्हणाले.
लाखों हेक्टेयर जमीन पूरे देश में है. इस जमीन, इस प्रॉपर्टी से गरीब का, बेसहारा महिलाओं, बच्चों का भला होना चाहिए था, लेकिन इससे मुट्ठी भर भू माफिया का ही भला हुआ. पसमांदा मुस्लिम इस समाज को कोई फायदा नहीं हुआ. नए प्रावधानों से वक्फ की भी पवित्र भावना का सम्मान होगा. और यही तो बाबा साहब आंबेडकर ने संविधान के स्पिरिट में हमें काम दिया हुआ है. यही असली सामाजिक न्याय है.
पंतप्रधानांनी यापूर्वी हिसार ते अयोध्या या विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवला आणि हिसार हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीची पायाभरणी केली.
वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार सुरूच आहे. मुर्शिदाद मुर्शिदाबादमध्ये हिंसाचाराच्या घटना घडतच असून दक्षिण चोवीस परगणा प्रांतात आंदोलन झालं. आंदोलनादरम्यान काही ठिकाणी हिंसाचार आणि दगडफेकीच्या घटना घडल्या. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर हिंसाचारग्रस्त भागात केंद्रीय सुरक्षा दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. मुर्शिदाबादमधून शेकडो हिंदू कुटुंबांनी पलायन केलं असून मालदामध्ये आश्रय घेतला आहे. मात्र तिथेही भीतीचं वातावरण आहे. केंद्रीय मंत्री आणि बंगाल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सुकांत मुजुमदार यांनी मालदामध्ये आश्रय घेतलेल्या पीडित कुटुंबांची भेट घेऊन त्यांना धीर देत आर्थिक मदत केली. तसंच केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन देखील मुजुमदार यांनी दिलं. अजूनही मुर्शिदाबादमध्ये तणावाचं वातावरण असून केंद्रीय दलांच्या तुकड्या इथं थांबल्या तरच हे वातावरण निवळू शकेल असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. सुकांत मुजुमदार यांनी राज्यपालांना पत्र लिहिलं असून सुरक्षा व्यवस्था वाढवण्याची विनंती केली आहे. पीडित कुटुंबांवर धर्मांतरण करण्यासाठी दबाव आणला जात आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत, मात्र पश्चिम बंगाल सरकारनं याबाबत मौन बाळगलं आहे असंही या पत्रात त्यांनी म्हटलं आहे. याविषयी ठोस कारवाई करण्याची मागणी मुजुमदार यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यपालांकडे केली आहे. दरम्यान या हिंसाचारात बंगालमध्ये अल्पसंख्येनं असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्याचा आरोप करत इथे राष्ट्रपती राजवट लागवली जावी अशी मागणी भाजपाचे विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी यांनी केली आहे. बंगालमध्ये होत असलेल्या हिंसाचाराची चौकशी एन I एमार्फत केली जावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे या हिंसाचाराची एस I T चौकशी करण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत केंद्र सरकार आणि पश्चिम बंगाल सरकारला प्रतिवादी करण्यात आलं आहे. नवे फौजदारी कायदे भारतातल्या एकविसाव्या शतकातल्या सर्वात मोठ्या सुधारणा आहेत असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत काल अखिल भारतीय न्यायवैद्यक परिषदेत ते बोलत होते. फौजदारी न्यायव्यवस्था बळकट करण्यासाठी न्यायवैद्यक विज्ञान हे अत्यंत महत्त्वाचं असून या माध्यमातून न्यायव्यवस्थेला नागरिक केंद्रीय आणि विज्ञाननिष्ठ बनवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं अमित शहा म्हणाले. वेळेत न्याय देणं आणि दोषसिद्धीचा दर वाढवणं हे न्यायवैद्यक विज्ञानाच्या मदतीशिवाय शक्य नाही असं सांगत या क्षेत्रातील संशोधनावर सरकारचा भर आहे असं त्यांनी सांगितलं.
नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हम न्याय प्रणाली को पीपल सेंट्रिक और वैज्ञानिक बनाने के लिए प्रयासरत हैं और न्याय मांगने वाले को समय पर न्याय मिले और न्याय मिलने की संतुष्टि भी हो, इसके लिए भी हम प्रयासरत हैं। और इसी के माध्यम से सुरक्षित भारत, सक्षम भारत और समर्थ भारत की रचना, ये हमारा मुख्य उद्देश्य है।
वक्फ सुधारणा कायद्याला देशाच्या अनेक भागातून पाठिंबा वाढतो आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू आज केरळमधील एर्नाकुलमच्या मुनंबमच्या दौऱ्यावर आहेत. वक्फ सुधारणा कायदा लागू झाल्यानंतर रिजिजू यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. आधीच्या वक्फ कायद्याच्या विरोधात मुनंबममधल्या भूसुरक्षा समितीच्या लोकांनी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. मात्र सुधारित वक्फ कायदा लागू झाल्यानंतर त्यांनी हे उपोषण मागे घेतलं. मुनंबममध्ये शेकडो एकर जमिनीवर वक्फनं दावा सांगितला होता. त्यानंतर या जमिनींचा वाद देशभरात गाजला होता. मात्र सुधारित कायद्यामुळे या जमिनी वाचणार असल्यामुळे तिथे केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आले असून त्यात रिजिजू सहभागी होणार आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरजेडीचे नेते तेजस्वी यादव आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची आज बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकांसाठी आरजेडी आणि काँग्रेसची ही पहिलीच औपचारिक बैठक आहे. खरगेंच्या निवासस्थानी या उभय नेत्यांची बैठक होणार आहे. जागा वाटप तसंच अन्य संबंधित मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. येत्या सतरा तारखेला बिहारमध्ये इंडी आघाडीची बैठक होणार आहे. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातला फरार आरोपी मेहुल चोक्सी याला बेल्जियम इथं अटक करण्यात आली आहे. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या विनंतीवरून बेल्जियमच्या तपास अधिकाऱ्यांनी चोक्सीला अटक केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अटकेनंतर चोक्सीच्या भारतात पदार्पणा प्रत्यार्पणाची तयारी सुरू आहे. दोन जानेवारी दोन हजार अठराला भारतातून फरार झालेल्या पस्ती पासष्ट वर्षीय हिरे व्यापारी मेहुल चोक्सीवर पंजाब नॅशनल बँकेमध्ये तेरा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप आहे. सीबीआय आणि सक्तवसुली संचालनालय त्याच्या शोधात होतं. बेल्जियमच्या स्थानिक तपास अधिकाऱ्यांनी चोक्सी देशात असल्याची खात्री केल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. त्याचा भाचा नीरव मोदी हा देखील या फसवणुकीत त्याच्याबरोबर सहभागी होता. आरक्षण कायद्यात अनुसूचित जातीत वेगळी वर्गवारी करून त्याची अंमलबजावणी करणारं तेलंगण हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत तेलंगणानं आरक्षण कायद्याचा शासनादेश जारी केला. या शासन आदेशानुसार तेलंगणातल्या छप्पन्न अनुसूचित जाती आता तीन गटात वर्गीकृत केल्या आहेत. या उपगटांमुळे अनुसूचित जातींना असलेल्या आरक्षणांचा लाभ समान पद्धतीने मिळू शकेल. राज्यपालांच्या संमतीनंतर हा शासन आदेश जारी करण्यात आला. शिक्षण, नोकऱ्या आणि राजकीय प्रतिनिधित्वामध्ये आरक्षण देण्याच्या भविष्यातल्या धोरणांच्या आखणीतही या वर्गीकरणाची मदत होऊ शकेल. सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं आजवर वंचित राहिलेल्या जातींना न्याय मिळवण्यासाठीचं हे महत्त्वाचं पाऊल ठरण्याची अपेक्षा आहे.
चीनमध्ये उत्पादित झालेल्या स्मार्टफोनवर आणि अन्य इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर सध्या आयात शुल्क न लावण्याचा निर्णय अमेरिकेने घेतला आहे. या निर्णयानंतर अमेरिकेच्या शेअर बाजारात तेजी दिसून आली. याचा सकारात्मक परिणाम युरोपच्या काही बाजारांवर देखील दिसून आला. मात्र या उत्पादनांवर आयात शुल्क न लावण्याचा निर्णय हा कायमस्वरूपी नाही, तात्पुरता घेतलेला आहे. दुसरीकडे औषधं आणि सेमीकंडक्टरवर आयात शुल्क लावण्याची तयारी ट्रम्प प्रशासनाची सुरू आहे. पोलिसांच्या सुटकेच्या अटीवर इस्रायलनं हमासला दिलेला युद्धविरामाचा प्रस्ताव दिला आहे. या प्रस्तावाचा आढावा हमासकडून घेतला जातो आहे. मात्र निशस्त्रीकरणाची मागणी हमासनं फेटाळली आहे. दरम्यान गाझापट्टीमध्ये इस्रायलचे हल्ले सुरूच असून यात सुमारे पंधरा पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू झाला आहे. गाझामध्ये परिस्थिती ही अधिक चिंताजनक झाल्याचं संयुक्त राष्ट्रांनी म्हटलं आहे. आतापर्यंत एक्क्याण्णव हजार पॅलेस्टाईनी नागरिकांचा मृत्यू झाल्याचा दावा गाझाच्या आरोग्य मंत्रालयानं केला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
दहा लाखांची लॉटरी मला? वाव!
फसली.
फसव्या ऑफर्स पासून सावधान.
आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
केंद्रानं कायदेशीर मापनशास्त्र सामान्य नियम दोन हजार अकरा अंतर्गत गॅस मीटरसाठी मसुदा नियम तयार केले आहेत. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं एका निवेदनात ही माहिती दिली आहे. या नियमांमुळे घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक कारणांसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व गॅस मीटरना व्यापार आणि वाणिज्यिक वापर करण्यापूर्वी चाचणी, पडताळणी आणि मुद्रांकन करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. या गॅस मीटर वापरत असताना त्यांची अचूकता सुनिश्चित करण्यासाठी नियमांनुसार त्यांची पुनर्पडताळणी देखील विहित केलेली आहे. या नवीन नियमांचं प्राथमिक उद्दिष्ट गॅसच्या मोजमापात अचूकता, पारदर्शकता आणि विश्वासार्हता सुनिश्चित करणं हे आहे. केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल पुणे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात जाऊन डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मोहोळ यांनी उपस्थितांशी संवादही साधला. यावेळी आमदार हेमंत रासने आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. मंडणगड तालुक्यात आंबडवे इथं बाबासाहेबांच्या मूळ गावीसुद्धा सामाजिक न्याय विभागानं त्यांची जयंती साजरी केली. रत्नागिरीचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि महसूल राज्यमंत्री योगेश कदम या कार्यक्रमाला उपस्थित होते. आंबडवे इथं जागतिक दर्जाचं स्मारक उभारलं जाईल. जगातले अभ्यासक आणि पर्यटक इथे अध्ययन करू शकतील असं हे ज्ञानस्मारक असेल असं सामंत यावेळी म्हणाले. मंडणगडमध्ये एक हजार एकर परिसरात एम I D C उभारली जाईल अशी घोषणा योगेश कदम यांनी यावेळी केली. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूर मुख्यालयातही काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. वाढती लोकसंख्या, महानगरांची ऊर्ध्व दिशेनं होणारी वाढ आणि वाढती औद्योगिक क्षेत्र यामुळे अग्निशमन सेवेचं कार्य आव्हानात्मक झालं आहे. यावर उपाय म्हणून नव्या नगररचनेचा अभ्यास करणारी अग्निशमन संशोधन संस्था स्थापन केली जावी असं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय अग्निशमन दिनानिमित्त काल मुंबईत राजभवन इथं राज्यपालांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय अग्निशमन सेवा सप्ताहाचा शुभारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुंबई आणि राज्यातल्या अग्निशमन दलातल्या आठ अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदकं प्रदान करण्यात आली. महानगरांमध्ये बांधल्या जाणाऱ्या निवासी सोसायट्यांमध्ये अग्निशमनाविषयी जनजागृती केली जावी, विद्यापीठांमध्ये युवकांसाठी अग्निशमन अभ्यासक्रम सुरू करावा, नियमांचं काटेकोर पालन केलं जावं अशा सूचना राज्यपालांनी यावेळी दिल्या. विकसित राष्ट्रांच्या जडणघडणीत भारतीय महसूल सेवेची भूमिका महत्त्वाची असेल असं मत केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी व्यक्त केलं आहे. नागपुरातल्या प्रत्यक्ष कर अकादमी म्हणजेच एन डी टी इथं काल आर आर I R एसच्या पं सत्याहत्तराव्या तुकडीतल्या अधिकाऱ्यांचा दीक्षांत समारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. भारत आज वेगानं वाढणारी जागतिक अर्थव्यवस्था असून वित्तीय प्रशासनाचा कणा महसूल सेवा असतो असं चौधरी म्हणाले. महसूल सेवेतल्या अधिकाऱ्यांच्या कठोर परिश्रमांमुळेच कर अनुपालन आणि करसंकलनात वाढ झाली आहे असं त्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात करसंकलनात अधिक दक्षता आणि पारदर्शकता येण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर वाढवला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सत्याहत्तराव्या तुकडीचे प्रशिक्षण संचालक प्रदीप एस आणि इतर अधिकारी उपस्थित होते. यावेळी चौऱ्याऐंशी I R S अधिकाऱ्यांनी कर प्रशासकाची शपथ घेतली. यात रॉयल भूतन सेवेचे दोन अधिकारीही होते. भारतीय तटरक्षक दलानं गुजरात दहशतवाद विरोधी पथकासोबत कारवाई करत गुजरात समुद्र किनाऱ्यावरून तीनशे किलो मेथामेप्तामाइन हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. बाजारात याची किंमत अठराशे कोटी रुपये इतकी असल्याचं तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान मुंबईत सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका परदेशी प्रवाशाकडून सुमारे आठ कोटी रुपयांचं कोकेन जप्त केलं आहे. अधिकाऱ्यांना मिळालेल्या माहितीनुसार हा प्रवासी मुंबईत पोहोचताच अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेऊन तपासणी केल्यानंतर त्याच्याजवळ सातशे पंच्याऐंशी ग्रॅम कोकेन सापडलं. त्याला अटक केली असून पुढचा तपास सुरू आहे.
मुंबईत सुरू असलेला टँकर चालक संघटनेचा संप मागे घेत असल्याचं या संघटनेनं जाहीर केलं आहे. महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी झालेल्या चर्चेत या प्रकरणी तोडगा निघाल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. महानगरपालिकेनं केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नियमांचं पालन करण्यासाठी टँकर चालकांना बजावलेल्या नोटिसांना पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत स्थगिती दिली आहे. नियम न पाळल्यास विहीर आणि कूपनलिका धारकांची मान्यता रद्द करण्याच्या नोटिसा परत घेण्याचं ठरलं. मात्र ज्या धारकांनी मान्यताच घेतलेली नाही त्यांना मान्यता घ्यावी लागेल हे महापालिकेनं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे संघटनेत चार दिवसांपासून सुरू असलेला संप काल मागे घेतला गेला. केंद्र सरकारनं नुकत्याच केलेल्या वक्फ सुधारणा कायद्याला मुस्लिम समाजाच्या अनेक स्तरातून पाठिंबा मिळतो आहे. हा कायदा गरीब, मुसलमान आणि महिलांना न्याय देणारा आहे, अशी प्रतिक्रिया लोकांनी दिली आहे.
वक्फ अमेंडमेंट बिल से जो आम मुस्लिम जनता है, उस आम मुस्लिम जनता को इसका फायदा होने वाला है. इससे पहले क्या था कि कुछ चुनिंदा लोगों के पास वक्फ बोर्ड के ताकत थी, उसका वो गैर वापर कर रहे थे, मिसयूज़ कर रहे थे. तो ये मिसयूज़ आज से बंद होगा और आम मुस्लिम जनता जो है उनके लिए अच्छे अच्छे कॉलेजेस खुलेंगे, अच्छे अच्छे अस्पताल खुलेंगे, इंजीनियरिंग कॉलेज खुलेंगे, बहुत सारे कॉलेज होंगे. उससे एक अच्छा नागरिक बनने के लिए इस वक्फ बिल का बहुत ही अच्छा फायदा होने वाला है.
आणि वक्फ बोर्ड वक्फ बोर्डचा जे विषय आहे, ते आता जे कायदा जे बनला आहे ते मुस्लिम समाजाच्या हिती हिताचे आहे, पर जे विरोधक आहे त्याचा गैरवापर करून मिसगाईड करत आहे. आता वक्फ बोर्ड इतके वर्ष वक्फ बोर्डचे जे प्रॉपर्टी आहे त्याचा मुस्लिम समाजाला काय फायदा झाला मला सांगा. कुठे काय कॉलेज, काय हॉस्पिटल, काय मुस्लिम समाजाला बेनिफिट काय भेटला? काय नाही. आता जे कानून म्हणतात त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा फायदा होणार.
अमेरिकेतल्या ब्ल्यू ओरिजिन या अवकाश कंपनीनं सर्व महिला प्रवाशांना अवकाशयानातून अंतराळाची सफर घडवली. टेक्सास इथून सहा महिला प्रवाशांना घेऊन या कंपनीच्या न्यू शेफर्ड या अवकाश वाहनातून एन एस थर्टी वन हे अवकाशयान झेपावलं. पृथ्वीपासून शंभर किलोमीटरवर जाऊन हे अवकाशयान परत आलं. या अवकाशयानात नासाच्या माजी अभियंता आयेशा बोवे, अमेरिकेची प्रसिद्ध गायिका केटी पेरी हिच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सुप्रसिद्ध महिला प्रवासी होत्या. हा विलक्षण अनुभव असल्याची प्रतिक्रिया या महिलांनी व्यक्त केली. एकोणीसशे त्रेसष्ट साली रशियाच्या महिला अंतराळ यात्रीनं अवकाशात प्रवास केला होता. त्यानंतर सर्व महिला महिला प्रवासी असलेली ही पहिलीच अवकाश फेरी होती.
महिलांच्या नेतृत्वाखालील स्वयंसहायता गटांना कृषी सेवा प्रदान करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानानं सुसज्ज करून सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारनं नमो ड्रोन दिदी योजना ही राबवण्यात आली आहे. त्याविषयीचा वृत्तांत.
महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी आर सी एफच्या माध्यमातून आणि उमेदच्या अंतर्गत पुढाकार घेण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यातील मिरखेल इथल्या शिल्पा देशमुख या सर्वज्ञ महिला बचत गटाच्या सदस्य आहेत. त्यांची पहिल्या ड्रोन दिदी आणि महिला ड्रोन पायलट म्हणून निवड झाली आहे. पुणे आणि सांगली इथं त्यांना पायलट म्हणून प्रशिक्षणही देण्यात आलं. शिल्पा आता चांगल्या कुशलतेनं अगदी सहजपणे ड्रोन हाताळतात, पिकांवर फवारणी करतात. शिल्पा यांचा घरी आणि समाजात सन्मान वाढतोय. तसंच घरची शेती, गटातील महिलांची शेतीची फवारणी करून परिसरातल्या शेतकऱ्यांना भाडेतत्वावर फवारणी करूनही शिल्पा यांना आर्थिक लाभ होतो आहे. त्यामुळे केंद्र सरकारचे आणि पंतप्रधान मोदीजींचे शिल्पा देशमुख यांनी आभार व्यक्त केले आहेत.
या ड्रोनचा वापर मी मागच्या सीझनला पंचवीस ते तीस एकरची फवारणी करून चांगलं इन्कम प्राप्त केलेलं आहे आणि भविष्य म्हणजे येणाऱ्या सीझनलासुद्धा मी आणखीन जास्त प्रमाणात फवारणी करून चांगलं उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करीन. आणि माझ्याबरोबर माझ्या आजूबाजूच्या ज्या समूहातील महिला आहेत, आजूबाजूचे जे छोटे मोठे खेडेगाव आहेत तिथंसुद्धा या ड्रोनचा प्रसार आणि आधुनिक शेती कशी करायची याच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करीन. जे की आम्ही सायकल बी चालवू शकत नव्हत, आता एक पायलट म्हणून खूप छान वाटते. तर मोदी साहेबांचे खूप खूप आभार.
ड्रोन तंत्रज्ञानामुळे कीटकनाशकं आणि खतांचा अचूक वापर लक्षणीयरित्या वाढतो आहे. पारंपरिक शेती पद्धतीमध्ये परिवर्तन होत आहे. महिला दिनानिमित्त अशा महिलांचं कौतुक करत असल्याचं जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा उमेद प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर यांनी सांगितलं. अशा महिलांच्या कर्तृत्वाचा आम्हाला अभिमान आहे, असंही त्या यावेळी म्हणाल्या.
परभणीसारखा जिल्हा जो शेतीप्रधान आहे त्याच्यामध्ये एक आधुनिक पद्धतीची फवारणी ड्रोनच्या मार्फत आपण करतो आहे. एक उदाहरणसुद्धा सेट झालेलं आहे आणि शिकलेली एक शेतकरी महिला त्या पद्धतीचा अवलंब करते, तर एक चांगलं उदाहरणसुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं उमेदमार्फत महिला या आर्थिक उन्नतीमध्ये जे काम करत आहेत तर ते या पर्टिक्युलर म्हणजे शेतीप्रधान जिल्हा असल्यामुळं शेतीमध्ये आधुनिकतेचा वापर ड्रोनच्या मार्फत त्या करत आहेत आणि उदाहरण सेट केलेलं आहे. या वर्षीचा जर आलेख त्यांचा बघितला तर जवळजवळ लाखभराचा व्यवसाय त्यांनी याच्यामार्फत केलेला आहे. निश्चितच त्यांची प्रगती याच्यामध्ये होत आहे, शेतीची प्रगती त्याच्यामध्ये होत आहे आणि उमेद अभियानाचं जे मोटिव्ह आहे ते मला वाटतं की सफल होत आहे.
दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
I P L cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्स संघानं लखनौ सुपर जायंट्सवर पाच गडी राखून विजय मिळवला आणि पाच सामन्यांमधील पराभवाची मालिका खंडित केली. प्रथम फलंदाजी करताना लखनौ संघानं निर्धारित वीस षटकात सात गडी गमावून एकशे सहासष्ट धावा केल्या. त्या धावांचा पाठलाग करताना कर्णधार महेंद्रसिंग धोनी आणि शिवम दुबेच्या दमदार खेळीमुळे चेन्नईनं तीन चेंडू राखत एकशे सदुसष्ट धावांचं लक्ष्य गाठलं आणि सामना जिंकला. महेंद्रसिंग धोनीला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. स्पर्धेत आज पंजाब किंग्ज इलेव्हन आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. अधिकारी महासंघाचे संस्थापक ग दी कुलथे यांचं काल रात्री नवी मुंबई इथं निधन झालं. ते सत्याऐंशी वर्षांचे होते. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे मुख्य सल्लागार म्हणून त्यांची ख्याती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कुलते कुलथे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर पोटतिडकीनं काम करणारं नेतृत्व म्हणून कुलथे यांच्याकडे पाहिलं जायचं. संयमी आणि प्रशासन म्हणून राज्य सरकारचंही हित कुठं आहे याबाबत जबाबदारीनं विचार करणारं असं त्यांचं नेतृत्व होतं, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कुलथे यांच्या निधनानं शासन आणि अधिकारी कर्मचारी यांच्यातील सुसंवादाचा महत्त्वाचा दुवा हरपला आहे. कुलथे यांच्या निधनानं अभ्यासू, ध्येयनिष्ठ आणि कर्मचारीप्रिय नेतृत्व गमावलं आहे, अशा शब्दात अजित पवारांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. हवामान. कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. पुढील दोन ते तीन दिवस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्स हा नवा कोरा ओ टी टी मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी ॲट DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेचं बीज रोवलं, मात्र काँग्रेसनं संविधानाचा गैरवापर करत मतपेढीच्या राजकारणाचा आणि तुष्टीकरणाचा विषाणू पसरवल्याचा पंतप्रधानांचा घणाघात. वक्फ का सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचार सुरूच. पीडित हिंदू कुटुंबांवर धर्मांतरण करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा भाजपचा आरोप.
बंगालमध्ये हिंसाचारात अल्पसंख्येनं असलेल्या हिंदूंवर अत्याचार होत असल्याचा आरोप करत राष्ट्रपती राजवट लावण्याची भाजपाची मागणी. नवे फौजदारी कायदे भारतातल्या एकविसाव्या शतकातल्या सर्वात मोठ्या सुधारणा, न्यायव्यवस्थेला नागरिक केंद्री आणि विज्ञाननिष्ठ बनवण्याचा सरकारचा प्रयत्न, अमित शहा. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातला फरार आरोपी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक, चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाची तयारी सुरू. अनुसूचित जातींमध्ये वर्गीकरण करून पोटजातींना आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यासाठी तेलंगणा सरकारनं कायद्यात केली सुधारणा, हा बदल कार्यान्वित करणारं देशातलं पहिलं राज्य. औषध आणि सेमीकंडक्टरवर आयात शुल्क लावण्याची अमेरिकी ट्रम्प प्रशासनाची तयारी, चीनमधून आयात स्मार्टफोनवर आयात शुल्क न लावण्याचा अमेरिकेचा निर्णय. पोलिसांच्या सुटकेच्या अटीवर इस्रायलनं हमासला दिला युद्धविरामाचा प्रस्ताव, निःशस्त्रीकरणाची मागणी हमासनं फेटाळली. आणि महानगरपालिका आयुक्तांशी झालेल्या चर्चेत तोडगा निघाल्यानंतर मुंबई टँकर चालक संघटनेचा संप मागे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.